Preview.
शहादा येथे आयशर वाहनासह चोवीस लाखांचा सुगंधी तंबाखू गुटखासह अवैध दारू विक्रीवर कारवाई. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असून या जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थांची अवैध तस्करी होऊ नये किंवा महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला अवैध गुटखा व पान मसाला हा विक्री होऊ नये, जेणेकरून नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात जाऊ नये, यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस दलाकडून नंदुरबार जिल्हा अंमली पदार्थ मुक्त जिल्हा करण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. कारण गुटखा व पान मसाला याचे सेवन करण्याचे प्रमाण जिल्ह्यात जास्त असून हा पान मसाला व गुटखा सेवन केल्यामुळे आरोग्याला हानिकारक ठरतो, कॅन्सरसारख्या रोगास आमंत्रण देतो. म्हणून यावर नंदुरबार जिल्हा पोलीस दलाकडून विशेष प्रयत्न केले जात असून सुद्धा पान मसाला व गुटख्याची अवैध तस्करी करणारे हे विविध मार्गांनी जिल्ह्यात पान मसाला व गुटखा विक्री करत असल्याचे समजते. शहरातील दोंडाईचा रस्त्यावरील संविधान चौकात वाहनासह चोवीस लाख चौतीस हजाराचा तंबाखू साठा पोलिसांनी जप्त केलाय. याबाबत शहादा पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. शहादा येथील दोंडाईचा रस्त्यावरील संविधान चौकात एक आयशर क्रमांक एम एच शून्य चार एच वाय तीस शून्य नऊ मध्ये सहा लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचा दोन हजार एकशे साठ बब्बू गोल्ड सुगंधी तंबाखूची पॉकेटे, एक लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये किमतीचे सहाशे साठ बब्बू गोल्ड सुगंधित तंबाखूची पॉकेटे, दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीचे नऊशे साठ बब्बू गोल्ड सुगंधित तंबाखूची पॉकेटे, तेरा लाख रुपये किमतीचा आयशर असा एकूण चोवीस लाख चौतीस हजाराचा मुद्देमालासह विमल गुटखा मोटरसायकलसह एकूण किंमत एक लाख पंधरा हजार तीनशे चौतीस तंबाखू साठा पोलिसांतर्फे जप्त करण्यात आलाय. याबाबत अन्न सुरक्षा अधिकारी आनंद पवार यांनी शहादा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार आयशर चालक मोहन माळी, राहणार माळीवाडा, नंदुरबार यांच्याविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुरुषोत्तम अहिरराव, NazarbaazNews, Khandbara.